GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, गेल्या वर्षीच मार्च 2023मध्ये bakshisamitikhand2 नुसार राज्यातील सरकारी कर्मचारी अधिकारी वर्गांचा पगार वाढण्यासंदर्भात पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित झालेला होता. परंतु या bakshisamitikhand2च्या अनुषंगानं अनेक सरकारी कर्मचारी अधिकारी यांच्या वेतन त्रुटी किंवा वेतनासंदर्भातल्या तक्रारी ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि या अनुषंगानं या तक्रारी पूर्ण करण्यासाठी, या तक्रारी सोडवण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती 2024 स्थापन करण्यात आलेली आहे. आणि याच अनुषंगानं दिनांक 1/8/2024 रोजी निर्गमित झालेलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानं बैठकीस उपस्थित राहण्याबाबतलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याला संदर्भ देखील देण्यात आलेला आहे. वित्त विभागाचं दिनांक 14/6/2024 रोजीचं पत्र असा संदर्भ देण्यात आलेला आहे. त्यामुळं राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानं अध्यक्ष वेतन त्रुटी निवारण समिती यांच्यासोबत विभाग प्रमुख व अधिकारी कर्मचारी संघटना यांच्या बैठकीबाबतचं सुधारित वेळापत्रक अगोदरच देण्यात आलेलं आहे. सदर पत्रात शालेय शिक्षण विभागाकरिता दिनांक 5/8/2024 रोजी सकाळी 11 ते 1 अशी वेळ देण्यात आलेली आहे आणि उपरोक्त बैठकीच्या अनुषंगानं आपले म्हणणे समितीसमोर मांडण्यासाठी आपल्या स्तरावर योग्य त्या माहितीसह दिनांक 5/8/2024 रोजी सकाळी 11 ते 1 वाजता मंत्रालय विस्तार इमारत, दुसरा मजला, दालन क्रमांक 241, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मुंबई येथे सादरीकरण करावयाचे असल्यानं आगाऊ कळवण्यात आलेला आहे. बैठकीस जास्तीत जास्त 2 प्रतिनिधी उपस्थित राहण्यासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे आणि या अनुषंगानं आपलं म्हणणं जे आहे वेतन त्रुटी संदर्भातलं किंवा वेतनासंदर्भातलं हे म्हणणं या समितीसमोर मांडता येणार आहे. त्यामुळे निश्चितच या संदर्भातलं शालेय शिक्षण विभागाशी संबंधित असणाऱ्या कर्मचारी अधिकारी वर्गासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे, कारण त्यांचं वेतनासंदर्भातलं त्रुटीचं निराकरण होणार आहे आणि त्यांचा पगार वाढणार आहे. त्यामुळे निश्चितच हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.